नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातील मोटरसायकल चोऱ्यांच्या संदर्भात. येवला शहरात मोटरसायकल चोरट्यांनी सुळसुळाट घातला असून बुलेट चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. येवला शहर व परिसरात गेल्या काही दिवसांपासून मोटरसायकल चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून यात बुलेट मोटरसायकलला लक्ष्य केले जात आहे. शहरातील पटेल कॉलनी भागात राहणारे अमित बाबुराव सोनवणे यांच्या मालकीची बुलेट मोटरसायकल मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी घरासमोरून चोरून नेली आहे. ही सर्व घटना सीसीटीव्हीमध्ये दिसत असून या चोरट्यांचा बंदोबस्त केव्हा होणार हा सवाल आता निर्माण झाला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो प्रतिनिधी, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अट्टल dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण: अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.